सोडा गाड्या सोडा.
सुटला.
सुटल्या.
सुटला.
सुटला.
पारंपरिक हिंद केसरी समानाचं मैदान कोरेगावकरांचं आणि या कोरेगावकरांच्या मैदानातला चौथा सेमी सेमी धुळा उडतोय, धुळा उडतोय.
सुटला.
त्या धुळ्यातला दोन होतोय गुलालाचा मानकरी.
झाली. दोन गाड्या बाद झाल्या.
अतिशय सुंदर अशी दोघात लढत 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 झाली.
शेवटच्या क्षणाला नवीन चेहरा पाहायला मिळाला का चौथ्या सेमीत सुद्धा?
कारण अटी आणि तटीची लढत झाली बाजू बाजूला.
आणि त्या लढतीनं खरोखर प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडलं.
जुना बैलगाडी मालक फायनलचा मानकरी ठरला का नवा ठरला? निकाल गेला कॅमेराकडे. तीन सेमी पाहिले, चौथा सुद्धा सेमी बघितला.
सुखानं.
आतापर्यंतची मैदान.